सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. या ठिकाणी मी बसलेले आहे आणि मनामध्ये विषय आला की काहीतरी आपणही थोडंफार बसल्या बसल्या विचार आला आणि मनात, आणि मग म्हणलं वाटलं व्हिडिओ तरी करावं, पाऊस पण येतोय. तर विषय असा आहे की कालचे जे नुकतीच 2024ची इलेक्शन पार पडलं, त्याच्यामध्ये कोण हारलं कोण जिंकलं हे सगळ्यांचेच लक्ष तिकडं लागून राहिलं होतं. आणि लोकांना तसाच एक जो पक्ष आहे घटक पक्ष म्हणून वंचित बहुजन आघाडी हे मोठ्या प्रमाणामध्ये आता नावाला पक्ष आलेला होता आणि आलेला आहे. या इलेक्शनमध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी जवळपास 30 ते 35 जागेवर उभा केले होते उमेदवार. एकही उमेदवार आला नाही, याचं कारण काय असावं? खूप मोठा प्रश्न आहे. आणि असं फटका का बसू शकतो, कारण काय असू शकतं याला? मग माझ्या मनात असा एक विषय आला की आपण काय अभ्यासू नाही आहे, तर जेव्हा आमचे उमेदवार उभा राहतात ना त्यावेळेस संविधान बदलण्याची जी आज त्यांची 400 पार, अगली बार 400 पार हे जे म्हणत होते मोदी सरकारची लोक, तर मग मला काय वाटतंय की संविधान बदलण्याची भाषा करतात, मग आपल्या महामानव विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिलं म्हणून फक्त आपल्यालाच गरज आहे का ते संविधान वाचवण्याची? इतर जातीला गरज नाही का? त्यांना नाही का उद्याच्याला त्रास होणार, प्रत्येक समस्याला तोंड द्यावं लागणार? जर हे अगली बार 400 पार झाले, संविधानाचे जर काही कलम खुडले तर हा त्रास सगळ्याला होणार आहे कंपल्सरी. की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी मनुस्मृती जाळली, ते मनुस्मृतीचा अभ्यास पुन्हा पुस्तकात आणलाय, शाळेमध्ये मुलांना शिकवणार आहे, तर याचा पण त्रास होणार आहे ना सगळ्यालाच. तरी मग हे फक्त बौद्धांनाच का? ही फक्त महाराच्याच माणसाने का लढावं, का झगडावं? संविधान वाचवायचे, संविधान वाचवायचे. अरे, 340च्या कलमामध्ये बाकीच्या जातींचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विचार केला आणि नंतर त्याच्या समाजाचा केला आरक्षणसाठी. मग आज त्याचा फायदा होतो का नाही लोकांना? होतो ना? मग मला सांगा रसिक बांधवांनो, तुम्हाला जर हे पटलं तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा. तर आज माझी एवढी नम्रतेची विनंती आहे, रिक्वेस्ट आहे आमच्या वंचितच्या कार्यकर्त्यांना आणि साहेबाला सुद्धा. मी काय साहेबापेक्षा एवढी कुणी नाही आहे, मी झिरो आहे. पण मला असं वाटतं की आपल्याला सत्तेवर जायचं असेल, आपल्याला निवडून यायचं असेल, तर आपणच काय एका गोष्टीवर ताणून धरायचं की आपल्याला संविधान वाचवायचं आहे आणि संविधान बचाव करायचा असला तर आपल्याला निवडून जायचं आहे. हे तर खरे 100% बात साहेब बोलतात ते खरंच आहे, ते अभ्यासू आहे त्यांचा. ह्या का पराभव केला जातोय, तर ह्याला बी काही कारण आहेत. आणि साहेब त्यांच्या जागेवर ते बरोबर आहेत, ते बरोबर लढतात, ते बरोबर त्यांचं हे करतात. पण विषय काय आहे, मला काय वाटतंय की आता आपल्याला जायचंय ना, आपल्या आपल्या पक्षाला अजून चिन्ह बी भेटलेलं नाही लोकसभेमध्ये. मग मला काय वाटतंय, एकच करायला पाहिजे की जनतेला हे सांगायला पाहिजे की बाबा, सत्ता जर आपल्याला आपल्याला जर आपल्यावर होणारे अन्याय, अत्याचार आणि आपले हक्क अधिकार किंवा बाबासाहेबांनी दिलेलं संविधान वाचवायचं असेल तर लोकसभेत जाणं खूप गरजेचं आहे. आणि लोकसभेमध्ये गेल्याशिवाय आपला माणूस आपले प्रश्न सुटणार नाही, हे मात्र तितकंच नक्की आहे. तर विषय असा आहे की जेव्हा जेव्हा आपल्या सभा होत्यात ना, त्या सभेमध्ये आपण कोणाचंच नाव नाही घ्यावा असं मला वाटतंय. कारण की लोकांना आपण एकच सांगितलं पाहिजे की बाबा, आपल्याला आपला नेता लोकसभेत पाठवायचा आहे, विधानसभेत पाठवायचा आहे. आणि आपण जर एकजुटीनं कुणाच्याही दबावाला किंवा कुणाच्याही भूलथापाला बळी न पडता जर आपण मतदान केलं तर नक्कीच याचा फायदा आपल्या पक्षाला होणार आहे. आणि जास्तीत जास्त संख्येने जर आपण निवडून दिलं तर आपले खासदार, आमदार लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये गेल्याशिवाय आपले प्रश्न सुटणार नाही. आज खेड्यापाड्यामध्ये कुठंही कुणाच्या जमिनी लुटल्यात, कुणाचे घरदारं तोडतात, कुणाच्या घरावर बुलडोजर घालतात, कुणाच्या मुलाला जर चांगले कपडे घालून चालायला लागला, चांगलं वागायला लागला, स्वाभिमानाने जगायला लागला, त्याला कशावरून पण पकडायचं, वेटीस भांडणं काढायची, पार जीवावर बेततं कधी कधी, त्याला संपवायचं सुद्धा. असे काही घटना नांदेडचा बी नांदेडमध्ये बी त्या गावात घटना घडलेली आहे. आता हे सांगू शकत नाही, पण सगळीकडं हे चालू आहे आणि सगळ्याला माहिती आहे. मी काय एक ईडी सामान्य बाई आहे, मला काय यातलं एवढं कळत नाही. पण मला असं मी बसून बसून या ठिकाणी मी आज विचार केला की कामावरती आले तर मी आपला विचार केला, म्हणलं माझ्या मनात विचार आला की एकही सीट वंचित बहुजन आघाडीचं आलं नाही, कारण काय असू शकतंय? तर मला बी असं वाटलं सोशल मीडियावर माझाही यूट्यूब चॅनलवर मी जर थोडासा व्हिडिओ पाठवला तर त्याचा नक्कीच काही जनतेला किंवा समाजाला काही त्याला समजेल माझ्या बोलण्यातलं किंवा त्याला काही फायदा होईल किंवा त्याला कळेल ह्या हेतूने. पण खोटं सांगत नाही, आज 3 दिवस झालं, बाकीचे जरी गेले असते तरी जाऊ द्या, फक्त साहेब तरी यायचे होते. आज साहेबाला सुद्धा इतका मोठा फटका बसला अकोल्यामधून. याचं इतकं वाईट वाटतंय, इतकं दुःख वाटतंय ना, काय सांगायचंय. इतकी मनाला चोट लागली की हा समाज कधी जागा होणार. आज गेले 60-70 वय झाले त्यांचं, आणि एवढं लढतात, पण आमचे मतं फक्त 6 डिसेंबरला आमचा समाज 1 जानेवारीला 14 एप्रिललाच बाहेर येणार का? आणि बौद्ध जयंतीला मताच्या टायमाला जातो कुठं हा समाज? अरे बाकीची नाही, इतकं षडयंत्र, एवढं बाळासाहेबाच्या विरोधात असं कोण वागू शकतं? इतकी नीच या देशातली माणसं, एवढं त्यांच्या विरोधात एवढं षडयंत्र केलं जातं की त्यांना निवडूनच येऊ द्यायचं नाही. इतकं कट्टर कारस्थान. आणि आपला समाज जरा गोड बोलला की फसतो, आपण लगेच दया दाखवतो, आपण लगेच फसतो. आणि अशा गोष्टी आहेत. आपला समाज पहिल्यापासून दयाळू आहे. आपलं काळीज कसं हळवं हळवं आहे तसं साहेबाचं बी झालंय. साहेबाला जरासं कोणी जरी बोललं तरी त्यांना लगेच त्यांना सुद्धा विश्वास वाटतो की ही व्यक्ती आपल्याबरोबर एवढं चांगलं बोलते म्हणजे आपल्याला आपल्याबद्दल तिचं चांगलं मत आहे. पण ते म्हणतात ना गमेनी कावा, तोंडावर एक बोलतात आणि मागं एक करतात. तर ह्या गोष्टीला आपली माणसं नेहमीच बळी पडतात. मग मला असं वाटतंय की साहेबाचं सुद्धा असंच काही ठिकाणी होत असेल आणि त्यांच्या चांगुलपणाचा फायदा लोक घेत असतील. काय काँग्रेस पक्षाने जर 5 जरी जागा दिल्या असत्या तर काय साहेब लढले नसते का त्यांच्याबरोबर? अरे पण तुम्हाला घ्यायचंच नव्हतं ना, तुम्ही उगं एकटे दाखवताय. तुम्हाला बाळासाहेबाला तुमच्याबरोबर घ्यायचंच नव्हतं, कारण त्यांचं रोखठोक बोलणं आहे, त्यांचं प्रखर बोलणं आहे, त्यांचं काय म्हणतात की भविष्यवाणी झाल्यासारखी ते येणाऱ्या काळात काय घडणार आहे ते आधीच सांगतात आणि ते घडत चाललंय. तर त्याच्यासाठी हे सगळं कारस्थान केलं जातं. त्यांना सगळे पाहिजेत, पण आंबेडकरी घराण्याचे वारसदार नको आहे. का रे बाबा? आणि तुम्ही तरी निवडून येता कुणाच्या मतावर? तुम्हाला सुद्धा साळी माळी तेली कोळी कसाई सगळे अठरा पगड जातीचीच मतं तुम्हाला येतात ना. हा, मग अशी माझी ह्या काँग्रेसवाल्याला बी विनंती आहे की तुम्हाला बी त्यांच्या भाषणाचा, तुम्हाला बी त्यांच्या लढण्याचा फायदाच होतोय की. हा, त्यांनी मुद्दे उचलून धरले, अगली बार 400 पार होऊ द्यायचं नाही, बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान आपल्याला वाचवायचंय, हे करायचंय, ते करायचंय, त्याचा फायदा झाला ना तुम्हाला. मग मला काय म्हणायचंय, आता तरी ह्या विधानसभेमध्ये चांगलं स्वच्छ मन ठेवा की अरे कवर पोळी भाजून घ्यायची तुम्हीच. सारखं तुमचं सगळं कल्याण आणि तुमचंच भलं करून घ्यायचं का? कधीतरी तुम्ही दुसऱ्याला बी चान्स द्या ना. तसं आमचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर त्यांना एकट्याला तरी तुम्ही घेऊन जा ना लोकसभेमध्ये. पण तेवढं सुद्धा तुमची नियती चांगली नाही. पण असो, म्हणतात ना, अपयश ही यशाची पायरी असती, हिंमत कधी हारायची नाही. प्रयत्न अंतीच काय म्हणतात ना, परमेश्वर आहे. जिद्द चिकाटी हे बी सोडणार नाहीत बाळासाहेब बी. आणि त्यांचंही रक्त खूप पॉवरफुल आहे, सामर्थ्यवान रक्त आहे, ती बाबासाहेबाचं रक्त आहे आणि ती तुपासाठी उष्ट खाणारं नाही. तर चला, अजून हजारो दिवस येणार आहेत, पण वाईट एवढं वाटायला लागले की यावेळेस जर साहेब लोकसभेत गेले असते, समाजाला न्याय मिळाला असता. या गोष्टीचं वाईट वाटतंय. समाजातल्या माणसांना सांगते, जास्तीत जास्त हा व्हिडिओ माझा फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, जरा जास्त व्हायरल करा. कसा वाटतोय तुम्हाला हा व्हिडिओ? लय म्हणजे लय 3 दिवस झालं एवढं दुःख वाटलं. बाकीचे पडले असते तरी काय वाटलं नसतं, पण राजकारण इतकं बेकार आहे ना, कोण कधी कुठं कसा काय झाला असेल काय नसेल. प्रत्येक माणसाच्या पाठीमागं काय आपण काय वॉचमॅन ठेवू शकतो का? पण इतकं बेकार आहे, त्यांना सगळे चालतात. पण बाळासाहेबांचे विचार वेळेपुरते घेतात वापरून आणि जेव्हा वेळ येते ना तेव्हा कट मारतात. लाईक करा, शेअर करा.